नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आले अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांद्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला. ज्या सल्ल्याच्या अनुसार आता आपण सर्वांनी जर डिसेंबर महिन्यात सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होऊ शकतो खूप खूप फायदा. जर आपण सर्वांनी सध्याच्या कंडिशनला बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला. ज्या सल्ल्याच्या अनुसार डिसेंबर महिन्यातच करा आता सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. पण डिसेंबर महिन्यातच सोयाबीनची विक्री ही का करायला पाहिजे आणि डिसेंबर महिन्यात सोयाबीनची विक्री केल्याने सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी कशा पद्धतीने होऊ शकतो खूप खूप फायदा. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाची या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी आता जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी जरूर करा व्हिडिओला या ठिकाणी शेअर. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला. ज्या सल्ल्याच्या अनुसार आता डिसेंबर महिन्यातच करा सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. पण डिसेंबर महिन्यात सोयाबीनची विक्री केल्याने सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी कशा पद्धतीने होऊ शकतो खूप खूप फायदा. चला आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची बाजारभाव पातळी आहे ती बाजारभाव पातळी आहे मित्रांनो 3900 ते 4200 रुपये प्रति क्विंटल.
पण इथून पुढचा विचार केला तर इथून पुढे अशा घडामोडी घडणार आहेत की ज्याच्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे इथून पुढे तुफानी तेजी. मग कोणकोणत्या घडामोडी घडणार आहेत की ज्याच्यामुळे इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणारे तुफानी तेजी? तर लक्षात घ्या मित्रांनो, अमेरिकेनं चीनसोबत सोयाबीन बाबतीत करार केलाय, अमेरिकेनं बांगलादेशसोबत सोयाबीन बाबतीत करार केलाय आणि अमेरिकेचं व भारताचं सोयाबीन हे एकाच वेळी मार्केटमध्ये आलेलं आहे. तर याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे दर वाढतील व याच्यामुळे देशातील सोयाबीनचे बाजारभाव हे आता 100% वधारतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की आता मॉइश्चर हे कमी होत गेले, ज्यामुळे बाजारभाव सुधारत आहेत. दुसरीकडे 15 नोव्हेंबर नंतर जर आपण विचार केला तर महाराष्ट्र, तेलंगणा, राजस्थान, कर्नाटक, उत्तर प्रदेश आणि गुजरात या राज्यांमध्ये हमी भावावरती सरकारची सोयाबीन खरेदी सुरू होणार आहे. सोबत व्यापारी 15 तारखेनंतर प्रचंड प्रमाणात सोयाबीनचा स्टॉक करण्यासाठी खरेदी करणार आहेत आणि ऑइल मिलवाल्यांची सुद्धा मागणी 15 नोव्हेंबर नंतर वाढणार आहे. जर ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर 15 तारखेनंतर मागणी व पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आहे. पण खऱ्या अर्थानं सोयाबीन जे आहे मित्रांनो, तर हे सोयाबीन डिसेंबर महिन्यात आपल्याला तुफानी तेजी दाखवणार आहे आणि डिसेंबर महिन्यात सोयाबीनचा भाव सुरुवातीला 45 होता, त्यानंतर 47 ते 48पर्यंत येऊ शकतो आणि त्यानंतर बाजारभाव जानेवारी व फेब्रुवारी महिन्यात स्थिर राहण्याची आहे शक्यता. याच्यामुळं आपण सर्वांनी जर विचार केला तर इथून डिसेंबर महिन्यापर्यंत बाजारभावात कमीत कमी 300 ते 400ची तेजी येणार आहे. त्यानंतर बाजारभाव स्थिर होणार आहेत. यामुळे डिसेंबर महिन्यात जर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला फायदा 100% होणार. यामुळे सल्ला आहे की डिसेंबर महिन्यातच सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल खूप खूप फायदा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की शक्य असेल सरकारला सोयाबीन विकणे तर सोयाबीन सरकारलाच विका, ज्यामुळे आपला खूप खूप फायदा या ठिकाणी होऊ शकतो. आणि जर खुल्या बाजारातच विक्री करायची असेल तर मग डिसेंबर महिन्यात करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी खूप खूप फायदा. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ की ज्यात आपण बघितलं की डिसेंबर महिन्यात सोयाबीनची विक्री केल्याने आपला कसा होऊ शकतो फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडता युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उद्या मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.